स्वराज्य संकल्पक श्रीमंत शहाजीराजे भोसले प्रवेशद्वारातून आपण जुन्नर शहरामध्ये प्रवेश केल्या केल्या समोर छत्रपती शिवरायांचं भव्य असं स्मारक आपल्याला दिसतं. या स्मारकाला वळसा घालून शिवाजी महाराजांना वंदन करून पुढे आपण हिरवाईने नटलेल्या या रस्त्याने शिवनेरीच्या दिशेने मार्गस्थ होतो. हा अतिशय स्वच्छ आणि सुंदर असा परिसर आहे. पायथ्याला असलेल्या मंदिरातील दैवतांचे दर्शन घेऊन आपण गडाकडे मार्गस्थ होतो. गड आत्ता इतका सुंदर बनवलेला आहे की आपण आपल्या लहान लहान मुलांना घेऊन छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची आठवण करून देण्यासाठी नक्कीच इकडं आलं पाहिजे. शिवनेरी हा छत्रपती शिवरायांचं जन्मस्थान असलेला किल्ला, किल्ल्यातील गणेश दरवाजातील प्रवेशद्वारात दर्शन घेऊन आपण संपूर्ण किल्ला फिरलं तरी कुठेही आपल्याला दमल्यासारखं वाटत नाही. आजूबाजूला असलेला हा नयनरम्य निसर्ग परिसर, वडज धरण असेल, माणिकडोह धरण असेल आणि संपूर्ण जुन्नर तालुका म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हिरवाईने नटलेला आहे. असा सुंदर असा परिसर आपल्याला या किल्ल्यावरनं पाहायला मिळतो. सहकुटुंब या गडावर येऊन आपण शिवरायांच्या चरणी नतमस्तक व्हायला काहीच हरकत नाही. शासनाने भव्य असा निधी देऊन या किल्ल्याचे सुशोभीकरण केलेले आहे. सुशोभीकरण करताना खूप छान बगीचे या ठिकाणी बनवलेले आहेत आणि हे सर्व करताना जो आपला किल्ल्याचा मूळ ढाचा आहे तो कुठेही बदलून दिलेला नाही. हे खरं तर या गडाचं वैशिष्ट्य आहे. कितीही उन्हामध्ये आपण आलं तरी आपण कधीच या ठिकाणी दमछाक होणार नाही अशा पद्धतीने पूर्ण किल्ल्याची वाट सजवलेली आहे आणि या विविध प्रकारच्या फुलझाडांनी आणि संपूर्णपणे हिरवाईने हा परिसर अतिशय आल्हाददायक बनवण्यात आलेला आहे. पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय छान असं काम या ठिकाणी केले गेलेलं आहे. पुरातत्व विभाग असेल, तालुका आमदार असतील, राज्य शासन असेल, यांनी हा सुंदर असा प्रयत्न करून शिवनेरीला त्याचं गतवैभव प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण आता पाहत आहोत तो माणिकडोह धरणाचा जलाशय. तिथून आपण वरती गेलो की आपल्याला हत्ती दरवाजातून पुढे गेल्यावर शिवाई देवीचं मंदिर लागतं. त्या मंदिराचं दर्शन घेऊन आपण पुढे शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाकडे नक्कीच जाऊ शकतो. जर आपल्याकडे वेळ कमी असेल तर आपण शिवनेरी किल्ल्यावर येऊन किमान हा बगीचा असेल, संपूर्ण किल्ल्याची ही वाट असेल आणि शिवाई देवीचं दर्शन घेऊन आपण जरी माघारी आलो तरी आपल्याला बऱ्यापैकी शिवनेरी किल्ला पाहिल्याचं आनंद मिळतो.
शिवाईदेवीकडे जातानाचा मार्ग देखील दुतर्फा झाडी आहे. अतिशय कल्पकतेने या ठिकाणी औषधी वनस्पती असतील किंवा आपल्या महाराष्ट्रीयन जे काही वेगळ्या झाडांची रोपे असतील ती लावून या ठिकाणी त्यांची पूर्ण वाढ केलेली आहे. त्यांना नावे दिलेली आहेत, जेणेकरून मुलांना व आपल्याला देखील आपल्या ज्ञानात भर पडून आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. शिवाई माता या मंदिरात दर्शन घेतलं की आपल्याला जवळपास तुळजाभवानीचं दर्शन घेतल्याचं समाधान लाभतं. अतिशय सुंदर असा किल्ला पाहून गडाच्या पायथ्याशी जर आपण आलो, तिथे पुन्हा एक छान असं वाटिका बनवलेली आहे, जिथे पंचकर्म वाट आहे. त्या पंचकर्म वाटेचं वैशिष्ट्य असं की तिथे वेगवेगळ्या प्रकारे 5, उदाहरणार्थ खडे असतील, वाळू असेल, हिरवळ असेल, अशा प्रकारे आपल्या ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चरचा एक चांगला लाभ आपल्या शरीराला मिळावा या दृष्टीने ती वाट तयार केलेली आहे. वन खात्याने केलेले हे उद्यान खरं तर पाहण्यासारखं आहे. शिवनेरी पाहायला आल्यानंतर या उद्यानाला आपण नक्कीच भेट दिली पाहिजे. जुन्नर परिसरात आढळणाऱ्या विविध प्राण्यांची प्रतिकृती या ठिकाणी अतिशय सुंदररित्या बनवण्यात आलेल्या आहेत. त्यातील कल्पकता पाहून सर्वजण नक्कीच स्तिमित होतात. अतिशय सुंदर असे हे उद्यान शिवनेरीचं दर्शन घ्यायला आल्यानंतर आपण नक्कीच पाहिलं की आपला सर्व थकवा नाहीसा होईल याची खात्री देतं. दगडांवरती कोरलेली ही सुंदर अशी प्राण्यांच्या प्रतिकृती म्हणजे खरं तर कलाकाराच्या कल्पकतेला सलाम केला पाहिजे, अशा पद्धतीने ही चित्रे या ठिकाणी कोरलेली आहेत. विविध प्रकारच्या वनस्पती पाहायला मिळतात. त्याचबरोबर लहान मुलांसाठी या ठिकाणी खेळणी देखील आहेत, जे आपण आनंदाने खेळू शकतो. या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे पथ व्यायामशाळाही आहे आणि यावर आपण अनेक प्रकारे मजा घेऊ शकतो. सहकुटुंब येऊन या क्षणांना आपण अविस्मरणीय बनवू शकतो. कितीही दमलं तरी लहान मुले देखील या उद्यानात तासनतास खेळून आपला आनंद द्विगुणित करत राहतात. शिवनेरी गडाचा परिसर या उद्यानामुळे आणखीनच प्रदर्शनीय व आवर्जून भेट द्यावा असाच वन खात्याने बनवलेला आहे. राज्यातील सर्वात पहिला पर्यटन तालुका म्हणून जुन्नरच्या शिरपेचात खरं तर मानाचा तोरा रोवला आहे. आपण नक्कीच आमच्या जुन्नरला भेट द्यावी. धन्यवाद.